जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं त्याच दिवशी फक्त महिलांच्या कर्तृत्वावर चर्चा करायची, महिलांच्या संघर्षावर चर्चा करायची, महिला किती कर्तृत्ववान आहेत हे सांगत बसायचं आणि नंतर वर्षभर आम्ही फक्त कुठलाही दिवस येऊ द्या, फक्त दिवस साजरा करायला, दिवस घालायलाच तयार आहे, परंतु आम्ही एक वैचारिक वारसा समजून घ्यायला तयार नाही. राष्ट्रमाता Jijau असतील, कर्तृत्ववान महिला होत्या, स्वराज्याला दोन छत्रपती दिले. अंधश्रद्धा कर्मकांड थुतांडात आज आमच्या महिला अडकतात. विचारा त्या जिजाऊंना जाऊन की त्यांनी जर कर्तृत्ववान राजा जन्माला घातला नसता आणि जन्माला घालून परत त्याला तसे संस्कार केले नसते तर या देशाला, आपल्या राज्याला एक कर्तृत्ववान छत्रपती, रयतेचा राजा, कुळवाडी भूषण, भोजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज हे इतकं महान दैदिप्यमान नाव मिळालं असतं का? त्याच ताकदीचे छत्रपती संभाजी महाराज. राष्ट्रमाता जिजाऊंनी नुसतं रयतेच्या हितासाठी स्वराज्याचं स्वप्न नव्हतं पाहिलं, तर ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी त्या स्वतः त्या राजवाड्यातून, त्या सगळ्या ऐशो आरामातून त्या बाहेर पडून स्वतःच्या स्वराज्यासाठी लढत होत्या. महिलांच्या कर्तृत्वाचा इतिहास फक्त महिलांच्या कर्तृत्वावर अवलंबून नाही, तर त्यांच्या पाठीशी खंबीरपणे पुरुषाची सुद्धा साथ पाहिजे. स्वराज्य संकल्पक शहाजी राजे भोसले, जे स्वराज्याचं बाळकडू त्यांनी जिजाऊंच्या संस्कारातून शिवरायांना दिलं, ते असं सहजासहजी पेरलं गेलेलं नाही. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, शिक्षणाची मुहूर्तमेढ जी रोवली गेली, आज आमच्या महिला ज्या शिक्षणाच्या किंवा आज प्रत्येक क्षेत्रात ज्या टॉपला गेलेल्या आहेत त्याचं संपूर्ण श्रेय फक्त सावित्रीबाई फुलेंना आहे. गंजपेठेमध्ये महात्मा फुलेंच्या वाड्यामध्ये एकदा जाऊन बघा, तिथं जाऊन नतमस्तक व्हा आणि तिथून चालत ज्यावेळेस भिडे वाड्यापर्यंत जाल, जिथं पहिली शाळा सावित्रीबाई फुलेंनी सुरू केली एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी, त्या शाळेवर जाऊन नतमस्तक व्हा, तिथली माती कपाळी लावा आणि चालत येण्या जाण्याचा तो त्रास, त्यावेळेची वर्णवर्चस्ववादी धर्ममार्तंड कशा पद्धतीनं छळ करायचे, सावित्रीला त्रास द्यायचे, पण ती थांबली नाही फक्त तुमच्यासाठी.
आज त्या सावित्रीचा गौरव होताना दिसतोय का? आमच्या कुठे आहेत सावित्रीच्या लेकी? सोमवार धरतात, मंगळवार धरतात, बुधवार धरतात, गुरुवार धरतात, शुक्रवार धरतात, शनिवार धरतात आणि राहिलाच कुठला वार तर रविवार धरायला आहेच, उपास धरायला. मग अजून मध्ये मध्ये काय काय येतात. तुम्ही आरोग्याची काळजी घेतलीच पाहिजे, उपास हा एक दिवस आठवड्यातून केलाच पाहिजे, परंतु अंदाज श्रद्धा, अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांडातून सुद्धा बाहेर पडलं पाहिजे. तुमची श्रद्धा नक्कीच महत्वाची आहे, पण त्याच्या माग अंधश्रद्धेचा जो बाजार मांडला गेलाय हे फक्त एकदा कळून घ्या. आज महिलांना याच सगळ्या थोतांडातून किती शारीरिक आजार निर्माण होतात हे अजून महिलांना कळत नाही. पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये तुम्ही आम्ही जगणारी माणसं आहे. आम्ही सांगू तेच आमच्या बायकोनं किंवा घरातल्या स्त्रियांनी मुलींनी केलं पाहिजे. हा जो आमच्यातला अहमपणा आहे हा तुम्ही आमच्यामध्ये निर्माण केलाय, कारण तुम्ही तेवढ्या कणखर आणि मजबूत नाही. तुम्ही Jijau झालं पाहिजे, तुम्ही सावित्री झालं पाहिजे, तुम्ही अहिल्याराणी होळकर झालं पाहिजे. अहो, राजमाता अहिल्याराणी होळकरांनी एवढं संकट आलं होतं कुटुंबातलं, म्हणजे पतीचं अचानक जाणं, सासऱ्यांनी जे काही लढण्याचं किंवा विश्वासाचं बाळकडू पाजलेलं होतं, तरी सुद्धा दुःखामध्ये ते रडत न बसता त्यांनी बत्तीस वर्ष नंतर कारभार केला. ज्या राम मंदिराचं कौतुक होत आहे किंवा जेवढे पानवठे आहेत त्या सगळ्याची निर्मिती राजमाता अहिल्याराणी होळकरांनी केली होती आणि तेवढ्यावरच थांबले नाहीत. आपल्या इथं नगर जिल्ह्यातील चौंडीच्या शिंदे घराण्यातली ती कन्या इंदोरच्या राणी तर झाल्याच, परंतु दिल्लीपर्यंत त्यांची शिंदे होळकरांचा इतिहास एकदा पानं चाळा. अहिल्याराणी होळकरांचं इथंच लग्न कुठं झालं होतं? पुण्यामध्येच. पण हा सगळा इतिहास आम्हाला कळू दिला जात नाही. महिलांचा एवढ्यावरच कर्तृत्वाचा इतिहास नाही. महामाता रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत लग्न झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की इतका विद्वान माणूस आहे, कशा पद्धतीचं शिक्षण घेतलंय, कशा म्हणजे दिवस काढलेत आणि कुठल्या समाजाचं प्रतिनिधित्व करतोय आणि त्या समाजाप्रती तो माणूस जर एवढा झिजत असेल, वेळ देत असेल, वेळ घालवत असेल तर आपण सुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. म्हणून संसारामधला कुठलाही ताण त्यांनी बाबासाहेबांवर येऊ दिला नाही. म्हणून जगात बाबासाहेबांचं नाव आहे आणि जगाला हेवा वाटावा एवढं कर्तृत्व महान बाबासाहेबांचं आहे. पण पाठीशी रमाई होत्या. देशाच्या राष्ट्रपती सुद्धा होण्याचं महिलांचं जे काही स्वप्न होतं ते आज कर्तृत्ववान महिलांच्या संघर्षाचीच कहाणी आहे. परंतु आम्हाला हे सांगितलं जात नाही, कळू दिलं जात नाही. आज महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार किंवा महिलांना मिळणाऱ्या संधी ह्या सगळ्या दोन्ही वेगळ्या गोष्टी असल्या तरी समजून घेणं गरजेचं आहे. माझा बाल्यान माझी बालीन दहा बाय दहाच्या खोलीमध्ये अडकणारा आमचा समाज, चौकटीतली व्यवस्था ही घराबाहेर पडतीये. आज प्रत्येक क्षेत्रात महिलांना संधी मिळाली. पन्नास टक्के महिला, तीस टक्क्याचं पन्नास टक्के कधी झालं आणि प्रत्येक क्षेत्रात महिला कशा काय आल्या, ही सुद्धा एक सामाजिक वैचारिक क्रांती आहे आणि ही पुरोगामी maharashtra ने अगोदर दिली. सैन्यात सुद्धा महिला महिला आहेत, सगळीकडे आहेत. पण आजही आमच्या गावगाड्यातल्या महिला वेगळ्या वेगळ्या बुवा बापूच्या कापूच्या नादी लागून स्वतःला इतकं व्यस्त करून घेतलंय की स्वतःच्या शरीराकडे लक्ष देत नाही. मुलांवर चांगले संस्कार व्हावेत म्हणता म्हणता ह्याच अशा लोकांच्या दावणीला बांधले गेलेले आहेत की त्याच्यातून महिला आमची बाहेर पडायला तयार नाही. कुणी सत्संगाला जातंय, कुणी बैठकांना जातंय, अजून कोण कुठल्या उपास तापास करतंय, अंधश्रद्धा, कर्मकांड, नरबळी, काय इतकं काय काय करतात की त्याच्यातून महिला आमच्या बाहेर पडायला तयार नाहीत. पण ह्याच्यातून बाहेर पडलं तरच त्या स्त्री म्हणून पुढे येतात, अन्यथा स्त्रियांकडे कशा पद्धतीनं वागलं जातंय किंवा पाहिलं जातंय हे वेगळं सांगायची गरज नाही. आता संधी आहे, दोन हजार चोवीस असलं तरी ज्या युगामध्ये महिला आहेत, आज एका क्लिकवर जगाची माहिती मिळते. उत्तम दर्जाचं शिक्षण, चांगली विचारधारा आणि आरोग्याची काळजी हेच तुमच्या आयुष्याचं फार मोठं गमक आहे. तुमच्याकडे हजारो कोटीची संपत्ती आहे पण तुमचं आरोग्य चांगलं नाही. तुमच्याकडे सगळं आहे पण शिक्षण नाही, क्वालिटी नाही. तुमच्याकडे सगळं असून उपयोग नाही, ते सगळं पाहायला तुम्ही जिवंत पाहिजे. तुम्ही जर स्वतःचं आयुष्य जगणार नसाल, आनंदात राहणार नसाल, सगळं पुढं पुढं करण्यातच आयुष्य घालवणार असाल तर थांबा. तुमच्यावर ज्या वेळेस जबाबदारी पडते त्यावेळेस तुम्ही फक्त रडत बसता, हे थांबलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, महिलांच्या नावावर स्वतःची खाती तर असलीच पाहिजे, त्या खात्यात पैसे तर असलेच पाहिजे, शासकीय कार्यालयाची माहिती असलीच पाहिजे, शासकीय योजना माहीत असल्या पाहिजे. शासकीय योजनांची माहिती करून घेऊन प्रत्येक कागद, प्रत्येक दाखला स्वतः काढता आला पाहिजे, त्याचा पाठपुरावा करता आला पाहिजे. प्रत्येक वेळी दुसऱ्याचा आधार घेत बसण्यापेक्षा मी सुद्धा हे सगळं करू शकते. आज महिला काय होऊ शकत नाही? डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ, बायको तर कुणीही होईल, मुलगी तर कुणीही होतं, परंतु प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला जे क्षेत्र आवडतं त्याच्या टॉपला जाणारी महिला हीच खरी आजची आधुनिक महिला असावी. धर्मसत्ता असेल, राजसत्ता असेल, प्रचार प्रसार माध्यम सत्ता असेल, अर्थसत्ता असेल किंवा प्रशासन सत्ता असेल, हे पाच गड आज महिलांनी ताब्यात घेतलेले आहेत. अजून घेण्याची गरज आहे. अजून धर्मामध्ये महिलांना स्थान नाही. अर्थाच्या निमित्ताने बँकिंग क्षेत्रामध्ये आहेत महिला, प्रशासनात आहेत, राजसत्तेत आहेत, पण तेवढं प्रतिनिधित्व त्यांना मिळतंय का? या आणि अशा सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना प्रसार माध्यमावर सुद्धा महिला आहेत, परंतु दुसऱ्याच्या महिला आहेत, तुम्ही नाही चमकू शकत तिथं. कला संस्कृती कुठलंही क्षेत्र असू द्या, टॉपला महिला गेल्या पाहिजे, तरच आजचा जागतिक महिला दिन साजरा करू. अन्यथा नुसतं सणावारासारखं दिवस साजरे करणं आणि फक्त वर्ष पुढे पुढे जाऊन म्हातारा होऊन मरणं, याच्यापेक्षा असं काहीतरी केलं पाहिजे की लोकांनी नावच घेतलं पाहिजे आणि नावच काढलं पाहिजे. ज्यांची नावं घेऊन मी सुरुवात केली त्यांचाच विचार ह्या maharashtra चा खरा विचार आहे आणि तो महिलांच्या कानापर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणून महिला दिनाच्या निमित्ताने एवढंच सांगतो, कर्तृत्ववान महिलांचे चरित्र वाचा, त्यांच्यावर असणारी पुस्तकं वाचा. आता बाद झालं बाकीचं सगळं, बाकीचं सगळं पोथ्या पुराण आता बाजूला ठेवा. कधी काढायचे त्यावेळेस काढा, वाचायचे तर तुकाराम गाथा वाचा, कर्तृत्ववान महिलांचे चरित्र वाचा, इतिहास वाचा, ज्ञानेश्वरी वाचा किंवा ग्रामगीता वाचा, भारतीय राज्यघटना वाचा, कलम समजून घ्या, चांगल्या कायदा समजून घ्या. तुम्ही जर कायद्याचे अभ्यासक असाल तर तुमचं कुणीच काही म्हणजे तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही किंवा तुमच्या नादी लागू शकणार नाही, हे लक्षात ठेवा. फक्त एवढंच सांगतो, माणूस म्हणून जगत असताना जेवढा पुरुषाला महत्व आहे तेवढं स्त्रियांना पण महत्व आहे. पण कर्तृत्ववान स्त्रियांमुळेच जगाला महत्व आहे. गणनायकांचा हा देश आहे. या म्हणजे तुमचा माझा इतिहासच कर्तृत्ववान महिलांच्या इतिहासाने सुरू होतो. त्याच्यामुळे महिलांचा सन्मान करूया आणि सगळ्या क्षेत्रात महिलांना संधी देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. जय Jijau, जय शिवराय, जय maharashtra.